नाले तुंबून नागरिकांच्या घरात पाणी दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त अक्षय हुडदे यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा रोहिदास मुंडे यांची मागणी दिव्यात नाले सफाईची कामं पूर्ण क्षमतेने झालेली नाहीत पावसाळ्यात नालेसफाई पूर्ण क्षमतेने न झाल्यामुळे नागरिकांच्या पाणी शिरून घरातील वस्तूंचं हातोनात नुकसान दिवा प्रभाग समितीचे सहाय्यक अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे दिवा प्रभाग समितीचे प्रमुख अधिकारी म्हणून सहाय्यक आयुक्त हे कमी पडत असून दिवा शहराचा संपूर्ण पाहणी दौरा त्यांनी पावसा अधिकरण अपेक्षा अनपेक्षित होते अनेक ठिकाणी नाल्यातील पूर्ण गाळ काढलेला गेला नाही वर्षा प्लॅस्टिकच्या पिशव्या काढण्यात आलेल्या नाहीत नाले पूर्ण क्षमतेने साफ न केल्याने गेल्या वर्षीपेक्षा देखील गणेशनगर विकास मात्रे गेट बेडेकर नगर डी कॉम्प्लेक्स येथे पाणी नागरिकांच्या घरात घुसला आहे दरवर्षी हा प्रकार पावसाळ्यामध्ये दिव्यात पाहायला मिळतो मागील घडलेल्या घटनांवरून दिवा प्रभाग समिती सहाय्यक आयुक्त धडा घेणार नसतील तर कामचुकार अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली पाहिजे अशी रोखोक भूमिका ठाकरेंच्या शिवसेनेचे दिवा

आज पाहाल तर दिवा विभागात आज पाऊस पाऊस चालू झालेला आहे रिमझिम पावसातच अनेक चालींना पाणी गेलेलं आहे आज आपण बघाल तर भगवान म्हात्रे चाल आहे जय शिव शंकर चाल आहेत या चालींना दोन दोन ते तीन तीन फूट पाणी गेलेलं आहे ह्याला जबाबदार कोण तर आम्ही सांगितलं होतं की ह्याचा सर्वस्व जबाबदारी ही दिवा प्रभाग समिती साहेब आयुक्त अक्षय गुडदे आणि इथले स्वच्छता निरीक्षक परदेशी हे आहेत तर आयुक्तांना आमची विनंती आहे की आज या लोकांचं जे नुकसान झालं याची नुकसानाची भरपाई त्यांनी महापालिकेने तातडी या लोकांना द्यावी आणि या, या निष्क्रिय अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावं अशी आम्ही मागणी करतो आणि आपण बघा तर भगवान मात्र चाल आहे गेल्या पाच वर्षापासून आम्ही या चाळीचा ता पाठपुरावा करतोय की इथला नाला हा व्यवस्थित इथे करून द्या इथल्या लोकांना खूप अडचणी होतात पावसाळ्यात दरवर्षी या लोकांच्या घरात पाणी जातोय परंतु महापालिकेचं वारंवार याकडे दुर्लक्ष झालेलं आहे त्याच्यामुळे या इथे तातडीने महापालिकेने ता उपाययोजना करावी आणि इथल्या ना नाग्या तात्काळ काढून इथल्या लोकांना रविवासींना दिलासा द्यावा हीच विनंती